नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण इथं बोर्डवर अशा प्रकारचे एक चार बॉक्स काढलेले आहेत बघा. आणि या चार रिकाम्या बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, वेगवेगळ्या संख्या लिहायच्यात बघा. तुम्ही कोणत्याही संख्या त्या बॉक्समध्ये लिहू शकतात. आणि बघा, जर तुम्ही आडवा बॉक्स बघितला तर त्याचं उत्तर आठ आलं पाहिजे. त्यानंतर खालचा आडवा बॉक्सचं उत्तर सहा आलं पाहिजे. त्यानंतर बघा, उभ्या बॉक्सचं उत्तर तेरा आलं पाहिजे आणि दुसऱ्या उभ्या बॉक्सचं उत्तर आठ आलं पाहिजे. म्हणजे चार आपल्याला अशा संख्या मांडायच्यात की याच्यामध्ये हे चारही समीकरण बरोबर तयार झाले पाहिजे. तर बघा, आजचा हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी सर्वजण इथं सज्ज आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करते. तर समजलं का तुम्हाला काय करायचं? समजलं ना? चार संख्या लिहायच्यात बॉक्समध्ये आणि सगळे उत्तरं तिथं काढायचेत. बघा, ह्या संख्या लिहिताना तुम्ही कोणत्याही संख्या लिहू शकतात. कोणत्याही म्हणजे काय बघा, फक्त धनच संख्या लिहायच्यात, ऋण संख्या त्याच्यामध्ये लिहायच्या नाही, म्हणजे प्लस लिहायच्यात. मात्र तुम्हाला एक हिंट देतोय मी आता, या संख्या लिहित असताना तुम्ही दशांश अपूर्णांकाच्या संख्या सुद्धा लिहू शकतात, म्हणजे ज्या पॉईंटमधल्या संख्या असतात ते. तर चला, कोण येतंय अगोदर सुरुवातीला? चल रुपाली. म्हणजे एक हिंट दिली मी तुम्हाला, दशांशमधल्या लिहू शकतात. मग कोणती दशांश लिहायची तुमच्या मनाने ठरवा आणि उत्तर तयार करून दाखवा. तर बघा, रुपालीने चार संख्या लिहिल्यात. हां, सांग बरं आता, बघ उत्तर सांग ना आता, त्याचे बरोबर आलेत का?
चार प्लस चार आठ, नऊ वजा तीन सहा, चार प्लस नऊ तेरा,
बर बर बर. आणि चार प्लस तीन बरोबर किती होत आहेत? तिथं किती यायला पाहिजेत?
सात आठ यायचे आठ.
आठ यायला पाहिजेत. बघा, तर रुपालीचं चुकलंय पण प्रयत्न छान होता. आता श्रुती बघू आपण काय करते. बघा, श्रुतीने का कोणत्या संख्या लिहिल्यात आणि श्रुती समीकरण कसे बरोबर आहे ते आपल्याला सांगणार आहे. सांग बरं.
सहा आणि दोन आठ, सात आणि सात मधून एक गेला सहा, आणि सहा आणि सात तेरा, दोन आणि एक तीन येते
बर बर. तिथं किती यायला पाहिजे?
आठ.
आठ. बरं, काही हरकत नाही, प्रयत्न छान होता. आता बघा, पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. आता पौर्णिमा बघू त्या बॉक्समध्ये कोणत्या संख्या लिहिते तर. हां, सांग बरं पौर्णिमा आता उत्तर याचे.
तीन प्लस पाच आठ, दहा, दहा मायनस चार सहा,
हां, बर.
तीन तीन प्लस दहा तेरा, पाच प्लस चार
हां, किती येत आहेत तिथं? नऊ येत आहेत, आहे का नाही?
नऊ येतात ना आठ पाहिजे.
आठ पाहिजेत. बरोबर आहे, छान आहे, प्रयत्न छान आहे, काही हरकत नाही. बघा, पुढची अनुजा आली. आता अनुजा बघू काय करतीये.
चार संख्या लिहायच्यात अनुजा तिथे, हां, आणि सगळे उत्तर आले पाहिजेत. थोडासा विचार करा, थोडं डोकं लावा, कारण हा बुद्धीचा खेळ आहे. याच्यामध्ये गणिताची फक्त बेरीज आणि वजाबाकी या दोनच क्रिया येतात आणि उत्तरंसुद्धा छोटे छोटे आहेत. थोडंसं वेगळं करा, जो वेगळं करील त्याला उत्तर नक्की येणार आहे. बघा बघा आता अनुजाने चार चार आणि खाली कोणती संख्या लिहिली, नऊ लिहिली. आता एकच संख्या लिहायची फक्त अनुजाला. बरं सांग बरं आता.
चार आणि चार आठ, नऊ मधून तीन गेले सहा, नऊ आणि चार तेरा, आणि चार आणि तीन सात,
हां बरं, चार आणि तीन सात होते तिथं. आपल्याला किती पाहिजेत?
आठ.
आठ पाहिजेत. बघा अनुजानं छान प्रयत्न केला, काय हरकत नाही. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे राधा. राधा बघू आता काय करते. राधाने पाच लिहिलेत बघा, त्यानंतर आठ लिहिलेत दुसऱ्या बॉक्समध्ये, त्यानंतर तीन लिहिलेत बघा. आता एकच बॉक्स राहिला आहे, त्या बॉक्समध्ये काय लिहिते बघू आपण आता. राधा दोन. सांग बरं राधा आता तू काय केलंस?
पाच आणि तीन आठ, पाच आणि आठ तेरा, आठतून दोन वजा झाले सहा,
हां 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 आणि तीन अधिक दोन,
तीन अधिक दोन पाच येतात तर आठ,
आपल्याला उत्तर किती पाहिजे तिथं?
आठ.
आठ पाहिजे. बरं, काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. आता रोहिणी बघू काय करते. रोहिणीने तीन आणि पाच लिहिलेत बघा वरच्या बॉक्समध्ये. आता खालच्या बॉक्समध्ये बघू काय लिहिते रोहिणी. थोडासा विचार करते बघा आता रोहिणी. हां लिहि रोहिणी. सात लिहिलेत रोहिणीने आणि एक लिहिला. रोहिणी तुझे बरेचसे चुकलेत आता इथं. तीन अधिक पाच बरोबर आठ. हां बाकीचे सांग बरं कसे केलेत. बरं काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. चला बघा यानंतर पुढची विद्यार्थी आहे संस्कृती. आता संस्कृती काय करते बघू, कोणत्या संख्या लिहिते. संस्कृतीने तीन लिहिलेत, त्यानंतर पाच लिहिलेत, दहा लिहिलेत. आता राहिली केवळ एक संख्या.
तिथं चार लिहिलेत. हां, आता दाखव बरं करून.
तीन अधिक पाच आठ,
हां
तीन अधिक दहा तेरा, चार मायनस दहा मायनस चार सहा, पाच.
बर बर पाच अधिक चार बरोबर होत आहेत का आठ?
नाही.
आठ होत नाहीत. बघा सगळ्यांचे तीन तीन बरोबर येतात, पण चौथं मात्र काय होते, आडत आहे. यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे भाग्यश्री. आता भाग्यश्रीने बघा चार लिहिलेत, दुसऱ्या बॉक्समध्ये सुद्धा चार लिहिलेत, तिसऱ्या बॉक्समध्ये नऊ लिहिलेत आणि चौथ्या बॉक्समध्ये तीन लिहिलेत. हां, सांग बरं आता भाग्यश्री.
चार अधिक चार बरोबर आठ, चार चार अधिक नऊ बरोबर तेरा,
हां बर नऊ वजा तीन,
नऊ वजा नऊ वजा तीन बरोबर सहा, चार चार अधिक तीन बरोबर सात.
हां सात येते, पण आपल्याला किती पाहिजेत? आठ पाहिजेत. बघा छान प्रयत्न होता भाग्यश्रीचा, पण काही हरकत नाही, प्रयत्न केला तिने. सलोनी आली बघा आता पुढची विद्यार्थिनी. सलोनी बघू आता काय करते. सलोनीने किती लिहिलेत ते? चार आहेत का सलोनी? बरं, सलोनीने चार लिहिलेत, दोन्ही बॉक्समध्ये नऊ लिहिलाय, त्यानंतर पुन्हा चार लिहिलेत. सांग ना सलोनी त्याचे उत्तर.
चार अधिक चार बरोबर आठ, चार अधिक नऊ बरोबर तेरा, नऊ वजा चार, चार अधिक चार बरोबर आठ, नऊ वजा चार पाच येते, पण सहा पाहिजेत आपल्याला.
बर हां सहा पाहिजेत. बर, छान प्रयत्न होता सलोनीचा, पण काही हरकत नाही. बघा आता स्वाती आली आहे. स्वाती काय करते बघू आपण. स्वातीने पहिल्या बॉक्समध्ये चार लिहिलेत, दुसऱ्यामध्ये सुद्धा चार लिहिलेत, त्यानंतर नऊ लिहिलेत बघा आणि तीन लिहिलेत. तर स्वाती सांग बरं कसे समीकरण तयार होतील तुझे?
चार अधिक चार आठ, नऊ मायनस तीन सहा, चार प्लस नऊ तेरा,
हां हां बरोबर सहा. हं
चार प्लस सात.
चार प्लस तीन बरोबर सात येत आहेत. आपल्याला तिथं आठ पाहिजेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता स्वातीचा सुद्धा. यानंतर पुढची विद्यार्थिनी वेदिका. चल बरं वेदिका. वेदिका संख्या लिहायच्या तिथं. हा चार लिहिले वेदिकानं, पुन्हा चार लिहिले, नऊ लिहिले आणि तीन लिहिले. सांग बरं वेदिका तू काय केलंय?
चार अधिक चार आठ, नऊ वजा तीन सहा, चार अधिक नऊ तेरा, चार अधिक तीन सात.
हां हां बर सात येत आहेत तिथं, पण आपल्याला आठ पाहिजेत. छान प्रयत्न होता वेदिकाचा, पण काय हरकत नाही. चला बघा यानंतर पुढची विद्यार्थिनी आली आता गीता. आता गीता बघू कोणत्या संख्या याच्यामध्ये लिहितीये. गीताने पाच लिहिलेत, गीताने तीन लिहिलेत, बर. गीताने आठ लिहिलेत, हां, आणि दोन लिहिलेत. सांग बरं गीता, आता काय तयार होते, कसे समीकरण तयार होत आहेत?
पाच प्लस तीन आठ.
हां.
पाच प्लस आठ तेरा.
हां, बर. त्यानंतर
आठ मायनस दोन
हं
सहा.
हां, आता एक राहिला अजून. तीन प्लस
तीन प्लस दोन पाच.
बरोबर किती येत आहेत? पण तिथं खाली किती लिहिले येतं?
आठ.
म्हणजे आपल्याला आठ आले पाहिजे, आहे का नाही? बरं, छान प्रयत्न होता गीताचा पण. बघा आता पुढचा विद्यार्थी अर्जुन. आता अर्जुन बघू आपण काय करतोय. बघा अर्जुनने लिहिले तीन दशांश सहा. बघा मी तुम्हाला सुरुवातीलाच हिंट दिली होती की दशांश संख्या तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता, तर अर्जुननेच लिहिल्यात, फक्त कुणीच लिहिल्या नाही. जर कुणी दशांशाचा प्रयत्न केला असता तर त्याला नक्की उत्तर आलं असतं बघा. त्यानंतर बघा अर्जुन काय लिहितो आता, चार दशांश चार, बर. त्यानंतर तीन दशांश सहा, बर. आता केवळ एकच संख्या शिल्लक राहिली बघा. आता अर्जुन कोणती संख्या लिहितोय बघू आपण ते, नऊ दशांश चार. तर सांग बरं अर्जुन, कसे समीकरण तयार होत आहेत तुझे?
तीन पॉईंट सहा आणि नऊ पॉईंट चार.
बरोबर तेरा, बरं, हां,
तेरा. हे आणि नऊ पॉईंट चार आणि वजा तीन पॉईंट सहा.
बरोबर सहा येत नाही का? येत आहे?
नाही.
येत नाही. वरचं आडवं समीकरण बरोबर येत आहे, जे तेराचं उत्तर आहे ते समीकरण बरोबर येत आहे, पुन्हा हे उभे आठ आहेत ते सुद्धा बरोबर येते, पण एक समीकरण बरोबर येत नाही.
हे पण बरोबर आहे. नाही.
चल काही हरकत नाही. अर्जुनने खूप छान प्रयत्न केला, वेगळा प्रयत्न केला. अर्जुन उत्तराच्या थोडंसं जवळ गेला होता, पण थोडंसं कन्फ्यूज झालं बघा अर्जुनला. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. आता यानंतर बघा प्रदीप आलाय प्रयत्न करण्यासाठी. कोणत्या संख्या प्रदीप याच्यामध्ये लिहितोय आपण पाहू. प्रदीपने आठ लिहिले, शून्य लिहिलेत, पुन्हा आठ लिहिलेत. बघा प्रदीपनं शून्य सुद्धा याच्यामध्ये घेतलाय. हां प्रदीप सांग बरं आता.
आठ आठ अधिक पाच तेरा.
बर
आठ अधिक शून्य आठ.
बर बरोबर आहे. हां हां आणि पाच वजा आठ
आठ अधिक शून्य आठ.
पाच वजा आठ मायनस तीन येते आहे का नाही? मग ते चुकलंय बघ. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. बघा शून्याचा उपयोग केला प्रदीपनं सुद्धा. तर मंडळी बघा, सर्व विद्यार्थ्यांनी इथं प्रयत्न केलेले, तर काही विद्यार्थी समोर आले नाही इथं, तर काही हरकत नाही. आता मी स्वतः तुम्हाला हे करून दाखवतो. दाखवू का रे? बघा आता या बॉक्समध्ये कोणत्या संख्या येणार आहेत मी तुम्हाला इथं स्वतः याचं सोल्युशन सांगणार आहे. तर मंडळी बघा, या चार बॉक्समध्ये आपल्याला अशा संख्या लिहायच्या आहेत की या चारही उत्तरं आली पाहिजे. सुरुवातीलाच हा व्हिडिओ बनवत असताना मी एक हिंट दिली होती की तुम्ही याच्यामध्ये दशांश म्हणजे पॉईंट या संख्येचा पॉईंट देऊन सुद्धा वापर करू शकता. तर त्या संख्या मी इथं वापरणार आहे आणि याचं उत्तर तुम्हाला आपोआप लगेच समजणार आहे. बघा तर बघा इथं पहिला बॉक्स आहे, या पहिल्या बॉक्समध्ये लिहिले तीन दशांश पाच, त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये लिहिलेत मी चार दशांश पाच, त्यानंतर या बॉक्समध्ये मी लिहितोय तीन दशांश पाच आणि इथं लिहितोय नऊ दशांश पाच. आता बघा याचे उत्तर मी तुम्हाला सांगतो. तीन दशांश पाच अधिक चार दशांश पाच बरोबर आठ होत आहे. त्यानंतर चार दशांश पाच अधिक तीन दशांश पाच हे सुद्धा याचं उत्तर आठ होते, तुम्ही करून पाहू शकता. त्यानंतर बघा आता राहिलं काय, तर तीन दशांश पाच अधिक नऊ दशांश पाच याचं उत्तर सुद्धा तेरा येते आणि नऊ दशांश पाच वजा तीन दशांश पाच याचं उत्तर सुद्धा सहा येते. बघा हे सगळे समीकरण तुम्ही वहीवर करून पाहू शकता. तर अशा प्रकारे या चार बॉक्समध्ये या चार संख्या आपल्याला मांडायच्या होत्या. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारचे बुद्धीचे खेळ किंवा अशा प्रकारचे गणिताचे कोडे त्यांना सोडवण्याची सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.